नमस्कार मंडळी, आज आपण पाहत आहोत शरीरातील उष्णता गायब करण्यासाठी पाच सोपे उपाय. जर तुम्हालाही उष्णता सहन होत नाही, उन्हाळ्यात खूप त्रास होतो, वारंवार तहान लागते, खूप घामही येतो, विशेषतः हातापायाच्या तळव्यांना, आणि केस पांढरे होतात, केस खूप गळतात, पित्त होतं, चेहऱ्यावरती वांग किंवा मग पिंपल्स येतात आणि जर खूप राग येत असेल तर हे लक्षणं आहे तुमच्या शरीरात वाढलेल्या उष्णतेचं किंवा मग पित्तदोषाचं. आयुर्वेदानुसार पित्ताचा गुणच आहे उष्ण, तीक्ष्ण, लघु, विस्र, सरळ आणि द्रव्य या गुणांमुळे शरीरामध्ये सेम अशाच लक्षणांची वाढ होते आणि सुरू होतात उष्णता किंवा मग पित्ताचे विकार. आता कोणाकोणाची प्रकृती म्हणजे जन्मजात नैसर्गिक प्रकृती असते तीच पित्ताची असते, त्यामुळे त्यांना वारंवार उष्णताजन्य समस्या होऊ शकतात. आणि कोणाकोणाची जीवनशैली किंवा मग व्यवसाय असा असतो की ज्यामुळे शरीरातील उष्णता वाढते. शिवाय ग्रीष्म किंवा मग शरद हे दोन ऋतू असे आहेत ज्यामध्ये तुमची प्रकृती कोणतीही असो, तुम्ही अगदी स्वस्थ असला तरीसुद्धा शरीरातील उष्णता जी आहे ती बाहेरच्या वातावरणामुळे, प्रखर उन्हामुळे आपोआप वाढते. आता यापैकी कोणत्याही कारणानं ही उष्णता वाढलेली असली तरी ती कमी करायची असेल तर, कारण शरीरातील उष्णता एकदा वाढली की त्याचे वेगवेगळे परिणाम किंवा मग लक्षणं, वेगवेगळे दुष्परिणाम शरीरावरती दिसू लागतात. यासाठी ही उष्णता कमी करण्याचे शास्त्रशुद्ध उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही वरवरचे कितीही उपाय केले तरी जोपर्यंत शरीराच्या आतून पित्त आणि उष्णता कमी होत नाही तोपर्यंत या समस्याही कमी होत नाहीत. विशेषतः ग्रीष्म आणि शरद म्हणजे साधारण मे, एप्रिल किंवा ऑक्टोबर या दोन ऋतूंमध्ये आयुर्वेदानुसार शरीरातलं पित्त नैसर्गिकपणे वाढतं. कारण अर्थातच सूर्याचं ऊन, तुम्ही एक जाहिरात पाहिली आहे ना, ज्यामध्ये सूर्य स्ट्रॉ लावून खेळणाऱ्या मुलांची एनर्जी खेचून घेत असतो, हे अगदी खरं आहे. इतका आपल्याकडचा उन्हाळा तीव्र असतो आणि त्या काळामध्ये एनर्जी खूप लवकर ड्रेन होते, खूप कमी होते आणि उष्णता खूप लवकर वाढते. पण ऋतू कुठलाही असो, तुमच्या शरीरात जर उष्णता वाढली तर तुम्हाला घरच्या घरी करता येतील असे पाच सोपे उपाय आपण बघणार आहोत. त्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे धन्याचा. धन्याची फांटी. त्यासाठी थोडे धने घ्यावे, ते मंद आचेवरती किंचित परतावे आणि त्यामध्ये त्यानंतर मिक्सरमध्ये किंवा मग थोडं वाटून त्याची भरड करावी. ही भरड तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि त्यातील एक चमचा भरड घ्यावी, ही काचेच्या ग्लासमध्ये टाकून वरून एक ग्लास गरम पाणी ओतावं आणि ग्लासवर झाकण ठेवावं रात्री झोपण्यापूर्वी. असे धने भिजवून ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी गाळून उपाशी पोटी प्यावं. हा झाला धने फांट.
असंच सकाळी धने भिजवलेलं जे पाणी आहे ते संध्याकाळी प्यावं. ही प्रोसेस जी आहे त्यामुळे धन्यांचे जे गुण आहे ते त्या पाण्यामध्ये उतरतात आणि त्याचा शरीराला फायदा होतो. धन्याचे गुण कोणते तर ते पचायला हलके आहेत, अग्निदीपन पाचन करणारे आहेत, त्याचबरोबर गुणाने शीत आहे म्हणजेच थंड आहेत, मूत्रविकार कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. आयुर्वेदामध्ये याला म्हटलं आहे दाहनाशक किंवा मग तृष्णानाशक, म्हणजे शरीरामध्ये निर्माण होणारा कोरडेपणा, जळजळ, आग, उष्णता आणि वारंवार लागणारी तहान कमी करण्यासाठी हे उपयुक्त ठरतात. शिवाय हे नेत्री आहेत म्हणजे डोळ्यांसाठी अतिशय हितकारक आहेत. उन्हाळ्यामध्ये डोळ्यांच्या बऱ्याच तक्रारी सुरू होतात. आग होणे, जळजळ होणे, कोरडेपणा, त्यामुळे डोळ्यांना खाज येणे किंवा मग डोळ्यांतून पाणी येणं, या सगळ्यांमध्ये धने उपयुक्त आहेत. शिवाय आम्लपित्त, उलटी, अतिसार या तक्रारींमध्ये देखील हे धन्याचं पाणी किंवा धन्याचा फान घेतला तर उपयोग होतो. आता दुसरा उपाय काय आहे तर बघा, काळी मनुके. काळे मनुके झोपण्यापूर्वी रात्री पंधरा ते वीस मनुके स्वच्छ धुवून घ्या आणि ते भिजवून ठेवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी या मनुका सावकाशपणे चावून खाव्या. जे धने फान तुम्ही घेणार आहात त्याबरोबर या मनुका चावून खाऊ शकता. आयुर्वेदानुसार द्राक्ष किंवा मग या ज्या मनुका आहेत त्या फळांमध्ये सर्वोत्तम आहेत. दोन प्रकारचे मनुके असतात, पिवळे किंवा मग त्यापैकी अधिक रक्तवर्धक आहेत. वाढलेल्या उष्णतेमुळे येणारा थकवा, ॲनेमिया यामुळे कमी व्हायला मदत होते. खूप तहान लागत असेल तर ती कमी होते. एकदा शरीरातली उष्णता वाढली की शरीरातील कोरडेपणा वाढतो आणि कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, त्यासाठी देखील मनुका उपयुक्त आहे. शरीरामध्ये जी वाढलेली उष्णता आणि पित्त आहे ते हळूवारपणे बाहेर काढून टाकण्यासाठी यांचा महत्त्वाचा रोल आहे. मनुका हा सौम्य गुणाचा आहे, अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे शरीरामध्ये जमा होणारे जे टॉक्सिन्स आहेत, दोष आहेत ते हळूवारपणे काढून टाकण्यासाठी उपयुक्त आहे. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय म्हणजे सब्जा. सब्जा म्हणजे काय तर वनतुळशीच्या बिया या गुणाने खूप थंड आहेत, म्हणूनच उन्हाळ्यामध्ये सरबत किंवा मग दुधामध्ये सब्जा घेतला जातो. वात आणि पित्त कमी करणारा जो सब्जा आहे तो शरीरातला नैसर्गिक कफदोष किंवा मृदूपणा स्थापित करायला मदत करतो. उष्णता झाली की तोंड येणं, जळजळ होणं, बारीक ताप येणं किंवा मग लघवीच्या तक्रारी वारंवार, युरिन इन्फेक्शन होणं, आम्लपित्त, अंगावर पित्त उठणं, खाज येणं अशा वेगवेगळ्या तक्रारी होत असतात. सब्जाचा याच्यामध्ये खूप फायदा होतो. दूध किंवा मग तुम्ही सरबतामध्ये एक चमचा सब्जाच्या बिया साधारण अर्धा तास भिजत घालाव्या आणि दुपारच्या वेळी साधारण तीन चार वाजता तुम्ही हे दूध किंवा मग सरबत पिऊ शकता. भिजल्यानंतर सब्जाला जेलसारखं स्वरूप येतं. याचा गुण आहे पिच्छिल, ज्यामुळे शरीरामध्ये एक प्रकारचं रिपेअरिंग होतं. सांधे, स्नायू, हाडं यांना वंगण मिळतं. उन्हाळ्यासाठी किंवा एरवीही ज्यांना पित्त किंवा उष्णतेच्या तक्रारी वारंवार होतात त्यांच्यासाठी सब्जा हे एक बेस्ट सुपर फूड आहे. आता आपला चौथा उपाय आहे तो म्हणजे आवळा चूर्ण. उष्णता कमी करण्यासाठी अशी औषधं हवी ज्यामुळे शरीरातलं पित्तही कमी होईल आणि पित्तामुळे होणारी झीजही झीज आहे, नुकसान आहे किंवा मग ज्याला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणतो आपण तोही कमी व्हायला हवा. कारण जेव्हा उष्णता वाढते तेव्हा शरीरामध्ये एजिंग प्रोसेस असते ती फास्ट व्हायला लागते, वार्धक्य किंवा मग वय लवकर वाढायला लागतं. त्यामुळे मग केस पिकणे, केस गळणे, त्वचेवर सुरकुत्या, वांग येणं अशा वेगवेगळ्या समस्यासुद्धा निर्माण होतात. अशा वेळी गुणानं थंड आणि रसायन अशी औषधं हवीत. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर येणारं औषध म्हणजे आवळा. व्हिटॅमिन सीचं हा अगदी पॉवर हाऊस असलेला आवळा आहे. तो शरीरातल्या तीनही दोषांना म्हणजे वात, पित्त, कफ यांना संतुलित करतो. शिवाय शरीरातले जे सात धातू आहेत, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या सातही घटकांना सर्वोत्तम पोषण देतो. विशेषतः त्वचा विकार, केसांच्या तक्रारी, डोळ्यांच्या तक्रारी, पित्त, उष्णता कमी करण्यासाठी आवळा म्हणजे बेस्ट उपाय आहे. तुमच्या शरीरामध्ये खूप उष्णता असेल तर तुम्ही वेगवेगळ्या ऋतूत आवळ्याच्या वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता. जसं हिवाळ्यामध्ये ताजे आवळे बाजारामध्ये येतात त्यावेळी तुम्ही ताज्या आवळ्याचा ज्यूस घरी बनवून घरी घेऊ शकता आणि एरवी रेडीमेड ज्यूस घेण्याच्या ऐवजी आवळा चूर्ण घेतलेलं अधिक चांगलं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही एक एक चमचा आवळा चूर्ण साध्या पाण्याबरोबर घेतलं तरी शरीरातील उष्णता खूप लवकर कमी होते आणि आवळ्याचे जे इतर फायदे आहेत, शरीर पोषण करणारे जे गुण आहेत तेही सगळे मिळतात. आता बघा, आवळा चूर्ण खूप चांगलं आहे, तुम्ही ते ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. आता पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे कोकम सरबत किंवा मग आमसूल कोकम. या झाडाचे जे फळ असतं त्याला म्हणतात रातांबा किंवा मग सुकवल्यानंतर त्याला आपण म्हणतो आमसूल. याच्या फळापासून कोकम सिरप तयार केलं जातं. कोकम सरबत आहे किंवा सोलकढी आहे, त्यामुळे तहान कमी होते, पित्त कमी होतं. हे देखील दीपन, पाचन आणि रुचीवर्धक म्हणजे तोंडाला चव येण्यासाठी उपयुक्त आहे. अनेकांना स्वयंपाकामध्ये चिंच, लिंबू किंवा मग दही वापरल्यामुळे पित्त होतं, शरीरामध्ये उष्णता वाढते, म्हणून आंबटपणासाठी चिंचेऐवजी आमसूल वापरावं, त्याने तोंडाला चव चांगली येते, पित्त उष्णता कमी होते. उन्हाळ्यामध्ये दुपारी पिण्यासाठी कोकमचं सरबत हा एक चांगला पर्याय आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये साखर नको असेल, तुम्हाला ब्लड शुगर असेल तर सिरपऐवजी तुम्ही विना साखरेचं कोकम सरबत मिळतं ते पिऊ शकता.
त्याला कोकणामध्ये आगळं असं म्हणतात, त्यामध्ये साखर नसते आणि तेही उपलब्ध नसेल तर तुम्ही दुकानामधून असे सुकलेले आमसूल आणू शकता. दोन ते तीन आमसूल साधारण एक ग्लास पाण्यामध्ये तास ते दोन तास भिजवून ठेवावे. नंतर पाण्यामध्ये थोडेसे चोरून घ्यावे आणि हे पाणी प्यावं. या पाण्यामुळे पित्तनाशक आणि दाहनाशक दाहशामक असे गुण तुम्हाला मिळतात. तर हे झाले तुमच्या घरच्या घरी करता येतील असे पाच सोपे उपाय ज्यामुळे शरीरातील उष्णता मुळापासून कमी होऊ शकते. आणि आता याचबरोबर आणखी काय काय काळजी घ्यायला हवी ज्यामुळे उष्णता आणखी वाढणार नाही. तर ज्यांना आधीच शरीरामध्ये उष्णता आहे त्यांनी आंघोळीसाठी फार गरम पाणी वापरू नये, रात्री जागरण करू नये, दिवसाही शक्यतो फार उन्हाच्या वेळी दुपारी बाहेर जाऊ नये. जावं लागलंच तर डोक्यावरती टोपी किंवा स्कार्फ किंवा मग छत्री असावी. आहारामध्ये काय काळजी घ्यायची असेल तर तेल, मिरची, मसाले, लसूण, आलं, गरम मसाले, चहा, कॉफी, मांसाहार, अल्कोहोल, तंबाखूजन्य पदार्थ हे सगळे पदार्थ जे आहेत ते उष्णता वाढवणारे आहेत आणि म्हणून यांचा वापर आहारामध्ये कमी ठेवावा. धान्यांमध्ये बाजरी विशेष करून उष्ण आहे म्हणून रोज बाजरी खाण्याऐवजी ज्वारी, राजगिरा, गहू यांचा वापर आपण करू शकतो. कडधान्यांमध्ये हुळगे विशेष करून उष्ण आहे. मूग, मसूर, उडीद या कडधान्यांचा वापर उन्हाळ्यामध्ये किंवा उष्णता असताना चालेल. भाज्यांमध्ये भोपळा, भोपळ्याचे सगळे प्रकार विशेषतः कोहळा असेल, याशिवाय काकडी असेल, तांदूळसा असेल, राजगिऱ्याची पालेभाजी असेल, कोथिंबीर, ओला नारळ, कारलं, दोडका यामुळे उष्णता नियंत्रणात राहायला मदत होते. फळांमध्ये अंजीर, डाळिंब, द्राक्ष, केळी, आवळा ही फळं शरीरातील उष्णता कमी करतात. आंबा किंवा मग पपई त्या मानाने किंचित उष्ण आहेत, त्यामुळे ही फळं जरा कमी खावीत. अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत शेअर देखील करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.